डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलश यात्रेचे चांदवडमध्ये आगमन झालं. यावेळी चांदवड येथील बौद्ध उपाशी उपासिकांनी यावेळी दर्शन घेतलं आहे. संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळे यांच्या वतीनं आयोजित केलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश संदेश यात्रेचे चांदवड इथे सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास आगमन झालं. यावेळी चांदवड मुंबई आग्रा महामार्गावरील चौफुली इथे फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्यागमूर्ती रमाई स्मारक वरळी चैत्यभूमी दादर ते संदेशभूमी धुळेपर्यंत आयोजित या अस्थिकलश संदेश यात्रेचे मुंबई आग्रा महामार्गानं धुळे इथे ही यात्रा रवाना होत आहे. तर चांदवड पेट्रोल पंपावरील चौफुली इथे आगमन होताच अस्थिकलश यांची चांदवड शहरामधील माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांनी दर्शन घेतलं आहे. तसेच चांदवड तालुक्यातील आणि शहरामधील उपासिकांनी चांदवड ते मनमाड रस्त्यानं सोमवारपेठ ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाऊन पूज्य भंतने अहिरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश हे दर्शनासाठी बुद्धविहार चांदवड या ठिकाणी ठेवण्यात आले. त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी दर्शन घेतलं. तसेच यावेळी अस्थिकलशसाठी चांदवड शहरामधील आणि तालुक्यातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं हजर होते. आणि या संदर्भात अधिक माहिती आनंद सैंदाने धुळे संदेशभूमी अध्यक्ष यांनी दिली आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.